राजुरा शहरातील पंचायत समिती चौकात महाराष्ट्र बँकेच्या ATM जवळ झालेल्या गोळीबारात शिवज्योत सिंह देवल जागीच ठार झाला. या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पोलीस ताफा घटनास्थळी येऊन पंचनामा करीत आरोपीचा शोध घेतला असता 4 तासात आरोपी लल्ली शेरगिल व शगीर उर्फ मोनू कादिर शेख या दोन आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अटक केली. प्राप्त माहितीनुसार दिनांक 23 जुलै रोजी मंगळवारी सायंकाळी 7 वाजताच्या सुमारास मृतक शिवज्योत सिंग देवल आपल्या वडिलांना भेटून वापस जात असताना महाराष्ट्र बँक ATM जवळ शिवज्योत सिंग देवल यांचा पाठलाग करीत असलेल्या लल्ली शेरगिल यांनी पाठीमागून गोळीबार केला. यावेळी घाबरलेल्या स्थितीत जीव वाचविण्यासाठी जवळच्या ओम जनरल स्टोअर्सच्या दुकानामागील जागेत गेला असता आरोपींनी त्याचा पाठलाग करीत गोळीबार केला. यात 5 ते 6 गोळ्या झाडल्या असता त्यांच्या डोक्यात एक गोळी लागल्याने तो जागीच मृत झाला. आरोपीने परत त्यांच्या मानेवर खंजरने वार करून पळून गेले. घटनेची माहिती राजुरा पोलीस निरीक्षक ओमप्रकाश पारधी यांना मिळताच घटनास्थळ गाठून मृतदेह ताब्यात घेतला. यावेळी घटनेचे गांभीर्य ओळखत स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आरोपीचा शोध सुरू केला असता त्यांचा मोबाईल बंद आल्याने त्यांच्या लोकेशननुसार आरोपी लल्ली शेरगिल व शगीर उर्फ मोनू कादिर शेख यांना जोगापूर विरूर स्टेशन दरम्यान जंगलातून अटक करण्यात आली. यावेळी आरोपीकडून गावठी कट्टा व खंजीर जप्त करण्यात आला असून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा गोळीबार नेमका का केला याचा शोध पोलीस घेत आहे.